Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
थायलेसेमिया मुक्त महाराष्ट्राच्या दिशेने पहिले पाऊल 104 टोल फ्री क्रमांक आणि वेबसाईटचे मंत्री आबिटकर यांच्या हस्ते उद्घाटन. जागतिक थायलेसेमिया दिनानिमित्त "एक पाऊल थायलेसेमिया मुक्तीकडे" या अभियानाचा शुभारंभ सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते, तर आरोग्य राज्यमंत्री श्रीमती मेघना बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई येथे करण्यात आला. या राज्यस्तरीय कार्यक्रमात थायलेसेमिया रुग्णांना आजारासंबंधी मार्गदर्शन मिळावे यासाठी 104 या टोल फ्री क्रमांक व विशेष वेबसाईटचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रतिनिधिक स्वरूपात थायलेसेमिया रुग्णांना अपंगत्व प्रमाणपत्रांचे वितरणही करण्यात आले. सध्या राज्यात सुमारे 12,000 थायलेसेमिया रुग्ण असून त्यांना भेडसावणाऱ्या मानसिक व आर्थिक अडचणींचा सरकारने गांभीर्याने विचार करून त्यांच्या आरोग्य सुविधा, औषधोपचार, मार्गदर्शन आणि प्रबोधनासाठी ठोस पावले उचलण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. थायलेसेमिया मुक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी जनजागृती आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येणार असल्याचे मंत्री आबिटकर यांनी सांगितले. कार्यक्रमात बोलताना आरोग्य राज्यमंत्री श्रीमती मेघना बोर्डीकर यांनी सांगितले की, थायलेसेमिया हा अनुवांशिक व खर्चिक आजार असून त्यावर प्रबोधन आणि वेळेवर उपचार हेच प्रभावी मार्ग आहेत. सरकार या अभियानासाठी आवश्यक सर्व सहकार्य करेल. यावेळी लक्ष्मीकांत पिंपळगावकर यांची थायलेसेमिया राज्य समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमाचे स्वागत व आभार प्रदर्शन राज्य रक्त संक्रमण परिषदेचे सहाय्यक संचालक डॉक्टर महेंद्र केंद्रे यांनी केले. कार्यक्रमास आरोग्यसेवा आयुक्त आमबोथू रंगानायक, संचालक डॉक्टर नितीन अंबाडेकर, डॉक्टर स्वप्नील लाळे यांच्यासह आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही मोहीम राज्यात थायलेसेमिया प्रतिबंध आणि व्यवस्थापनासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.